निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. वैभववाडी शहरात ऐन पावसात गटार बांधण्यात आलंय. मात्र हे पाणी जाण्यासाठी मार्ग नसल्यानं गटारात साचलेलं पाणी इंजिनच्या साहाय्यानं बाहेर काढण्याची नामुष्की ठेकेदारावर आली आहे. हे पाणी आठवडा बाजारा दिवशीच रस्त्यावर सोडण्यात आल्यानं पादचारी आणि वाहन चालकांची कुचंबणा झाली होती. वैभववाडी शहरातील गटारांचा विषय जटिल बनलाय. शहरात पूर्वेकडील बांधलेल्या गटारातून पाणी जात नसल्यानं अनेक भागात पाणी साचलं होतं. तो विषय मार्गी लागतो न लागतो तोच आणखीन दुसऱ्या गटाराचा विषय समोर आला. बसस्थानक ते संभाजी चौकापर्यंत पन्नास लाख रुपये खर्चून नवीन गटार बांधण्यात येत आहे. हे बांधताना या गटारातील पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था केली नाहीये. त्यामुळे दोन दिवस कोसळणाऱ्या पावसाचं पाणी या गटारात साचलेलं होतं. अखेर पाण्याच्या इंजिनच्या सहाय्यानं उपसा करण्यात आलं. मात्र हे उपसा केलेलं पाणी पोलीस ठाण्यासमोरील रस्त्यावरच सोडण्यात आलं होतं. त्यामुळे अनेक पादचाऱ्यांसह वाहन चालकांची मोठी अडचण झाली होती. आठवडा बाजारा दिवशीच हा प्रकार झाल्यानं अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.